बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे आणि एकोणवीसशे पन्नासचा कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी दोन एप्रिल रोजी बुधवारला सकाळी दहा वाजता सिंदखेड राजा येथे शांतता मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. या शांतता मार्चमध्ये पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
महाबोधी बुद्धविहार बौद्ध समाज बांधवाच्या ताब्यात देण्याकरता, भिक्खू संघाच्या ताब्यात देण्याकरता संपूर्ण भारत देशामध्ये बौद्ध समाज बांधवाच्या वतीने ठिकठिकाणी शांततेच्या मार्गाने आंदोलने सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर buldana जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुका येथे सिंदखेड राजा तालुक्यातील समस्त बौद्ध समाज बांधवाच्या वतीनं दिनांक दोन एप्रिल रोजी शांतता मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत बौद्ध समाजातील आयोजक मंडळी आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे बौद्ध समाज बांधवाच्या वतीनं शांततेच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सर, आपलं buldana चौफेर लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे.
सर्वप्रथम धन्यवाद.
सर, मला एक सांगा की दोन एप्रिलला जे मोर्चाचं नियोजन केलेलं आहे बौद्ध समाज बांधवाच्या वतीनं, कशा प्रकारचं नियोजन असणार आहे?
सिंदखेड राजा तालुक्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिका, सिंदखेड राजा शहर व सिंदखेड राजा तालुक्यात सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी दिनांक दोन तारखेला रोज बुधवारी सकाळी दहा वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सिंदखेड राजा येथील पुतळ्यासमोर सर्वांनी एकत्रित जमायचं आहे.
सर, या नाही
त्या सदर मोर्चाचं नेतृत्व वंदनीय भंतेजी गण करणार आहे. सदर मोर्चाला सुरुवात ही ठीक बारा वाजता होणार असून सिंदखेड राजा शहरातून भव्य मोर्चा निघून सिंदखेड राजा तहसील माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे. तरी सर्व तमाम बौद्ध अनुयायांनी सदर मोर्चामध्ये सहभागी व्हावे हीच आयोगाच्या तर्फे सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
कशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी असणार आहे? काय तयारी हातामध्ये या ठिकाणी दहा ते बारा दिवसासाठी केली जाणार आहे?
सर्वप्रथम आज या ठिकाणी मी तालुक्यातील सर्व बौद्ध समाज बांधवांना या ठिकाणी एकत्र केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी सर्वांच्या विचारविनिमयातून दिनांक दोन एप्रिल या ठिकाणी या दिवशी माननीय तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाचं आयोजन सर्व जनतेला माहीतच आहे कशामुळे मोर्चा काढलेला आहे. तर या ठिकाणी सर्व गावागावामध्ये आपण प्रचार करणार आहोत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचणार आहोत आणि अशा पद्धतीनं मोर्चा यशस्वी करणार आहोत.
किती समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होतील?
जवळपास तालुक्यातील दहा ते पंधरा हजार समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहील अशी आम्हाला आशा आहे आणि त्या दृष्टीनं आमचं नियोजन आहे.
मोर्चा हा जिने साहेब, मला सांगा, मोर्चासाठी जी पाण्याची व्यवस्था किंवा इतर जी गाडीची पार्किंग व्यवस्था कशा प्रकारे असणार?
आमचे कार्यकारी मंडळाची मीटिंग घेऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर पार्किंगची व्यवस्था, पेंडॉलची व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था आम्ही सर्व आयोजक मंडळी स्वतः करणार आहोत. आणि कार्य इथून पुढे प्रत्येक गावात आम्ही कार्यकारी मंडळातील प्रत्येक सदस्यांना प्रचार व प्रति प्रसिद्धीसाठी किमान पाच ते दहा गावे देऊन प्रत्येक आमचा कार्यकारिणीतील सभासद प्रत्येक गावागावात पोहोचून मोर्चाविषयीची माहिती व जनजागृती करणार आहे. आणि त्या पद्धतीने पुढील नियोजन आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक बौद्ध अनुयायांना सांगणार आहोत.
आपण जी दोन तारीख ठरवलेली आहे मोर्चाची, त्या मोर्चामध्ये सर्व आबालवृद्ध असतील, इतरही असतील, आपण राजकारण बाजूला घेऊन या ठिकाणी सर्व कर्मचारी असतील, शिक्षक वृंद असेल, यांच्या माध्यमातून या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कशा प्रकारचे विचार आपल्या डोक्यामध्ये होते की एक समाज बांधव एका ठिकाणी आले पाहिजे?
buldana जिल्ह्यामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी buldana तालुका आणि आता मागील आठवड्यामध्ये देऊळगाव राजा तालुक्यातील आम्ही मोर्चे बघितले व त्यानंतर आपल्याही तालुक्यात सिंदखेड राजा तालुक्यातून भव्य मोर्चा व्हावा यासाठी आमचे साम सिंदखेड राजा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते यांनी आम्हाला संदेश पाठवला व त्यानुसार आम्ही सर्वजण सर्व तालुक्यातील कर्मचारी मंडळी या मोर्चाचं नियोजन करीत आहोत.
आपण बघतोय की ग्रामसेवक असतील, शिक्षक संघटना असतील, या सर्वांनी दोन एप्रिलला बौद्ध समाजाच्या वतीनं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मागणी करता या ठिकाणी शांततेच्या मार्गाने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. Buldana Choufer news, Sindkhed Raja. धन्यवाद.
एक सत्ता सैनिक.